महापालिकेच्या निवडणुकांसाठी गेल्या अनेक वर्षांपासून गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेल्या अनेकांचे होर्डिंग्ज, बॅनर आज महापालिकेच्या अतिक्रमण विभागाने काढल्याने त्यांचा मोठा हिरमोड झाला आहे. सातपूर त्र्यंबक रोडवरील विक्टर सर्कल, अंबिका स्वीट्स, सातपूर कॉलनीतील श्रीराम चौक, पपया नर्सरी, अमृत गार्डन सिग्नल, अशोकनगर पोलीस चौकी, सातमाऊली चौक, श्रमिक नगर बस स्टॉप, कार्बन नाका परिसर, शिवाजीनगर चौक अशा ठिकाणी विविध ठिकाणी अनेक सामाजिक राजकीय कार्यकर्त्यांचे झळकणारे होर्डिंग्ज, बॅनर महापालिकेच्या सातपूर अतिक्रमण विभागाकडून वरिष्ठांच्या आदेशानुसार आज दुपारी काढण्यात आले आहेत. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार विनापरवानगी होर्डिंग्ज, बॅनर लावणाऱ्यांवर शहर विद्रुपीकरण कायद्यानुसार कारवाई करण्यात येईल. 26 जानेवारी ते 26 फेब्रुवारी 2025 या कालावधीत ही कारवाई अधिक मोठ्या प्रमाणात करण्याचे निर्देश असून कोणीही विनापरवानगी होर्डिंग्ज, बॅनर लावू नये असे आवाहन सातपूर मनपा कार्यालयाच्या विभागीय अधिकारी डॉक्टर सुनीता कुमावत यांनी केलं आहे.
निर्देश आहे, PIL आहे 155 क्रमांक, त्याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने अनधिकृत जे बॅनर लागलेले असतील मनपाच्या परवानगीशिवाय किंवा मनपाने परवानगी दिलेल्या व्यतिरिक्त जागेवर जरी लावलेले असतील तर ते बॅनर जप्त करून त्याच्यावर शहर विद्रुपीकरण कायदा 1995 अंतर्गत गुन्हे दाखल करण्याचे एकदम स्पष्ट निर्देश आहेत. आणि दिनांक 26 जानेवारी 2025 ते 26 फेब्रुवारी 2025 हा महिनाभर हा ड्राईव्ह खूप मोठ्या प्रमाणात राबवण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश आहे. त्यामुळे जे काही शहर हद्दीमध्ये सातपूर विभागामध्ये जे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील किंवा इतरही नागरिक असतील, त्यांना नम्र सूचना आहे की अशा प्रकारे कुठलेही अनधिकृत बॅनर आपण लावू नये. मनपाचे 85 जागा आहेत निश्चित केलेल्या सातपूर विभागाअंतर्गत, परवानगी घेण्यात यावी तर नंतर ते बॅनर तिथे लावण्यात यावे. अशा प्रकारे जे अनधिकृत बॅनर असतील त्यांच्यावर कडक कारवाई होऊन बॅनर जप्त करण्यात येतील व गुन्हे नोंदवण्यात येतील, याची सर्वांनी दक्षता घ्यावी.
सातपूर अतिक्रमण विभाग प्रमुख तानाजी निगळ, संजय कोठोळे, भगवान सूर्यवंशी, प्रमोद आव्हाळे, सुमेध दिवे, संजय साळुंखे यांच्या पथकाने ही कारवाई पार पडली. NCN न्यूजसाठी सुनील पगारे, सातपूर.